नमस्कार. Lakshamicha paulaniमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, इथे अद्वैत आणि कला या दोघांनाही सरांनी बोलवलेलं असतं आणि ते आता त्यांचा फायनल निर्णय त्या दोघांना विचारत असतात की आता सहा महिने होऊन गेले, दोनच दिवस तुमच्याकडे शिल्लक राहिले आहे आणि मला आता निर्णय द्यायची वेळ आली आहे. आता तुम्ही दोघांनी काय ठरवलं आहे ते तुम्ही मला सांगा आणि मी तसा निर्णय देऊन मोकळा होईल. कारण त्यांनाही सहा महिन्याची लिमिटेशन होती. त्यांनी सहा महिने जितके प्रयोग करायचे होते तितके सगळे केले. आता तुम्ही ठरवा, तुम्हाला दोघांना एकत्र राहायचं की फायनली वेगळं व्हायचं आणि पेपर्सवर डिवोर्सच्या सह्या करून मोकळे आपापले मार्ग करून टाका. असं सगळं काही इथे सर समजून सांगत असतात. आता कला आणि अद्वैत दोघंही कन्फ्यूज असतात, त्यांना कळेच ना काय करावं. ते म्हणतात तुम्हीच सांगा आम्ही आज काय करायला हवं, तुम्ही जसं सांगाल तसंच मी करेल. त्यावेळेला तो म्हणतो इथे काय आपण गेम खेळतोय काय, पहिले तू पहिले तू पहिले तू. हा तुमचा आयुष्याचा निर्णय आहे, तेव्हा तुम्ही दोघांनी मिळून एकच काहीतरी निर्णय घ्यायचा आणि तो मला येऊन दोन दिवसात कळवायचं. आणि तसं जर करता आलं नाही तर मी तुमच्या दोघांची डिवोर्सच्या पेपरवरती सह्या घेऊन तुम्हाला दोघांना निर्णय असेल आणि तुम्ही दोघांनी दोन दिवसाच्या आत मला येऊन कळवायचं आहे तुम्हाला दोघांना काय करायचं नक्की आणि काय नाही तुमच्या आयुष्यात. आता हे सगळं काही तुम्हीच तुमच्या दोन दिवसात ठरवून मला येऊन भेटा आणि पुढचं कसा मार्ग काढायचा तेही मला तुम्ही दोघांनी सांगायचं आहे. असं निर्णय इथे अभियंता सरांनी दिलेला असतो. आता तो निर्णय ऐकल्यानंतर दोघांनाही धक्का बसलेला असतो आणि दोघंही एकमेकांच्या तोंडाकडे पाहत असतात. कोणीही दोघांपैकी एकही जण काहीही म्हणत नाही. खरं तर कलाला वाटतं की अद्वैतने म्हणायला हवं डिवोर्स नको, आम्हाला सोबत राहायचे. आणि अद्वैतला वाटतं दरवेळेला कला तर किती बोलते, आज का ती बोलत नाही की मला डिवोर्स वगैरे काही नको, मला यांच्यासोबत राहायचं आहे असं का बोलत नाही, म्हणून त्यालाही प्रश्न पडतो. दोघंही एकमेकांच्या पुढाकाराची वाट पाहत आहे, पण आता पुढाकार घेणार कोण? इथे दिनकर काजलशी बोलण्याचा प्रयत्न करू लागतात की तुला काय वाटतं आणि काय नाही ह्या विषयावरती बोलायचं आहे, पण आता ते गोल गोल फिरून बोलणार आहे. इथे ते काजलला छान प्रकारे फक्कड पोहे देऊ लागतात आणि पोहे कसे झाले म्हणून विचारू लागतात. त्यावेळेला ती म्हणते बाबा तुमच्या हातचे पोहे म्हणजे वा, एकतर तुम्हाला पोह्यांची सगळी कशी माहिती आहेत, कसे बनवायचे, काय कसं जमतं हो तुम्हाला, योग्य प्रमाणात सगळं काही घातलेलं असतं, त्यामुळे तुम्ही बनवलेले पोहे कसेही असू दे मला खरंच खूप आवडतात. इथे दिनकर तिच्याशी बोलताना म्हणू लागतो की प्रत्येक गोष्ट अगोदर जमत नाही, ती शिकावं लागते, शिकल्यानंतरच ते आपल्याला जमते, हो की नाही. तसंच हा संसारही आहे, अगोदर नको नको वाटेल पण तो जर आपण जमवून व्यवस्थित केला तर तोही नक्की होईल. आणि इथे तुझ्या आईने मला सांगून गेली आहे की तुझ्याशी या विषयावरती बोलायला हवं आणि खरंच मलाही असं वाटतं आता तू लग्नाच्या बाबतीत जो काही निर्णय घेशील तो विचार करून घे आणि करतच आहे तर तो योग्य पद्धतीने करायला हवा, त्याच्यात कसल्याही प्रकारची आपण तडजोड नाही करू शकत. तू सगळं काही शिकून घे, सगळं काही योग्य पद्धतीने कर म्हणून तिला समजूत घालतात. त्यावेळेला ती म्हणते, खरं तुम्ही सांगा, ती तो मुलगा मला भेटायला बोलवतोय आणि त्याला भेटायला जाणं योग्य आहे का? तुम्हाला वाटतं तर वाटत असेल तर मी नक्की जाईन. इथे सरोज पेपर्सवर सह्या करत असते आणि ती पेपर्स संपत आलेले असतात. त्यांच्या पिऊनला बोलवून विचारते की अजून कुठे सह्या काही बाकी असेल तर ते सगळे पेपर आजच घेऊन या आणि पूर्ण करून घ्या. मग तो पिऊन आणखी काही कुणाला विचारून येत असतो की फाईल्सवर सह्या बाकी आहे का. इकडे मात्र ती सह्यांवर सह्या काहीही पेपर न पाहता करत असते आणि राहुलने त्याच्या मा एका माणसाला ऑफिसमधल्या खाली बोलवलेलं असतं. त्याला रग्गड पैसे देण्याची त्यांनी कबूल केलेलं आहे एका पेपरवरती सही केल्यावर. हे प्रॉपर्टीचे पेपर सरोज मॅडमच्या हातातून सही करून घेऊन माझ्याकडे ताब्यात आणून दिले तर तु तुला हवे तेवढे पैसे देईल असं त्या माणसाला त्याने सांगितल्यानंतर तो माणूस हे सगळं करायला तयार होतो आणि चांदेकरांच्या इथे काम करणाऱ्या त्याच माणसाच्या हातात ते पेपर देऊन फाईलमध्ये घुसवून त्या पेपर्सवर सह्या घेऊन येण्यासाठी इथे त्या माणसाला सांगितलेलं असतं. आणि तो सांगून जातो की मी आलोच इतक्यात, मला पैसे पाहिजे आहे म्हणून मी हे काम करतोय. त्याच वेळेला ते दोघंजणं बोलत असताना कला आणि अद्वैतची गाडी तिथे येते आणि कलाला इथे राहुल पाहतो आणि लगेच त्याच्या गाडीच्या गा आडोशाला जाऊन बसतो. आणि इकडे कलाचा दरवाजात साडी अडकलेली असते, ती काढण्या अगोदरच तिथे गाडी लॉक पण करून टाकलेली असते. आणि अद्वैत पाहतो की हिची साडी अडकली, मग तो तिला मदत करण्यासाठी तिथे जातो. त्याच गोष्टीचा संधीचा फायदा घेऊन इथे राहुल गाडीमध्ये लपून बसलेला असतो. त्याला भीती वाटत असते की माझा दादा मला पाहिल की काय, पण ते दोघंजण इथे त्या दोघा उभे असतात आणि चालता चालता बोलता बोलता ते तिथून निघून गेलेले असतात. राहुलची तर मज्जाच झाली, त्याला कोणीच तिथे पाहिलेलं नाही. तो तिथेच लपून दडून बसलेला असतो, कानोसा घेत असतो अद्वैत आणि कला गेलेत की नाही. ते दोघंजणं ऑफिसमध्ये जातात. तिथे कलाला टेन्शन येतं. अद्वैत तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतो, तुला काय वाटतं आता काय करायला हवं ह्या विषयावरती, तर ती काहीही बोलत नाही. ती म्हणते तुला काय वाटतं. इथे दोघंजणं आडेवेडे घेत आहे, इथे पुढाकार घेणार कोण, कोण सगळ्यात अगोदर म्हणेल की मला तुझ्यासोबत राहायचं आहे, मला डिवोर्स नको. त्यामुळे हा विषय तिथल्या तिथेच राहून जातो. दोघंजणं पुढे जातात. त्याच वेळेला कलाची एका माणसाशी टक्कर होते. त्या टक्करमध्ये पेपर्स पडतात आणि हे प्रॉपर्टीचे पेपर कला मॅडम आणि अद्वैत सर पाहतील म्हणून तो पटापट सगळं गोळा करतो आणि फाईल बंद करून लगेच तिथून पळ काढून सरोज मॅडमच्या कॅबिनमध्ये पळू लागतो. आणि कला बाहेर अद्वैतशी बोलत असते आणि सरोज मॅडम आतमध्ये जाऊन सगळ्या सह्या करत असते.
त्याच वेळेला तो माणूसही तिथे त्या फायलींच्या आतमध्ये फाईल घेऊन येतो आणि ह्या फाईलवर पहिले सही करून देतात का म्हणत तो सह्या घेऊ लागतो. मॅडम त्याला म्हणू लागतात की हे सगळे एवढे पेपर राहिलेच कसे, मला तेच कळत नाही. दरवेळेला आ वेळेत कामं होतात, ह्या वेळेला खूपच लांबणीवर कामं पडली, या पुढे कधीही सह्या पहिले अगोदर घेऊन टाकत जा, असं सगळं तिथे बोलणं चालू असतं. दोघंजणं बोलत असतात. इकडे मात्र कलाला का कुणास ठाऊक देवीचे संकेतच जणू काही होऊ लागलेले आहे आणि ती इथे म्हणते मला ना खरंच खूप विचित्र वाटते, काय प्रकार आहे हा मला काही कळेना. आणि त्याच वेळेला ती घामाघूम होऊन जाते, तिला श्वास अडकल्यासारखं वाटू लागतं. तिला देवी आई संकेत देत असते की काहीतरी वाईट घटना घडणार आहे, पण ती काय हे तिलाही समजेना. तीही कन्फ्यूज झालेली असते. तिचा लागलेली श्वास धाप टाकते हे पाहिल्यानंतर घामाघूम झालेल्या कलाजवळ तो जातो आणि तिला विचारतोय काय झालं आहे, एवढी का घाबरली आहेस? तर ती म्हणते का कुणास ठाऊक मला काहीतरी विचित्र घटना घडणार आहे असं वाटत आहे, त्याच्यामुळे मला खूपच अस्वस्थ वाटत आहे. तर तो तिला म्हणतो की इथे बस तू माझ्याजवळ, मी पाणी आणतो. तर ती त्याला म्हणते की नाही, काहीतरी विचित्र घडतंय, काहीतरी होतंय, पण काय ते मला कळेना, ते थांबवायला हवं, पण आता काय थांबवायचं हेच तिला समजेना. इथे सरोजने पेपर्सवर सही केलेली असते आणि ती फाईल त्या माणसाच्या हातातही दिलेली असते. त्या माणसाने तिकडे राहुलला मेसेजही टाकलेला असतो की तुमचं काम झालं आहे, माझे पैसे तयार ठेवा. त्याला आनंद झालेला असतो सरोज मॅडमने सही केल्या असल्यामुळे आणि त्याच्या हातात ते पेपर सरोज देतेही. आणि इकडे राहुल ते मेसेज वाचतो की आपलं काम झालेलं आहे, या गोष्टीचं त्यालाही खूप आनंद आहे. आता फक्त त्याला आतुरता लागली आहे ती त्या पेपर्सची, त्याच्या हातात कधी येतील याची. इथे कला सरोज मॅडमच्या कॅबिनच्या दिशेने धावत सुटते. तिची ज एवढी अवस्था बेकार पाहून ती पण घाबरते आणि त्या माणसाला ती बाहेर जायला सांगते. कलाला विचारते एवढी अस्वस्थ का आहेस तू? तर ती सांगू लागते की मला का कोणास ठाऊक खूप अस्वस्थ वाटत होतं, तुम्ही काय करत होतात का कोणास ठाऊक, मला नेहमी सारखं वाटतं की काहीतरी वाईट घटना घडणार आहे, पण ती काय तेच समजेना मला. त्यावेळेला इथे सरोज तिची समजूत घालते की खरं तर आपलं घर थोड्या काही दिवसापासून डिस्टर्ब झालं आहे, प्रत्येकजण त्या श्रापाचा विचार करते, त्या श्रापामुळेच बहुतेक सगळ्यांच्या डोक्यात असे विचार येतात. आणि इथे अद्वैतला असं वाटतं की आम्हाला दोघांना आता वेगळं व्हायची वेळ आली आहे, या गोष्टीचं टेन्शन तिला बहुतेक आलं आहे म्हणून ती अशी करत असेल. आणि इथे सरोज तिला म्हणू लागते की तुला आता आरामाची खरंच गरज आहे, तू घरी जातेस का? तर ती म्हणते नाही, मी बरी आहे. मग अद्वैत तिला म्हणतो चल मी तुला कॅबिनमध्ये घेऊन जातो, माझ्यासोबत थोडा वेळ बस. मग तो तिला कॅबिनमध्ये घेऊन जातो. राहुलच्या हातामध्ये तो माणूस पै पेपर्स देऊन येतो. ते पेपर्स पाहिल्यानंतर त्याला इतका आनंद होतो, ज्या कामासाठी ते इतके दिवसाचे आतुर होते ते काम आज पूर्ण झालेलं आहे. आणि लगेचच तो फोन करून रोहिणीला ह्या गोष्टीची माहिती देतो आणि आता इथून पुढे त्या सगळ्या गोष्टींचा बदला घ्यायची वेळ आली आहे आणि पुरेपूर बदला आई आपण दोघंजणं मिळून चांदेकरांचा घेऊया असा आईला सांगू लागतो. इथे चा चांदेकर कलाला म्हणतो की तू एवढी अस्वस्थ का आहेस? तुला माहिती आहे का, आपण सहा महिन्याचा कालावधी घेतला होता, तो संपायला दोनच दिवस बाकी आहे. ही माहिती कळल्यामुळेच तू बहुतेक अस्वस्थ झाली असावी, म्हणून तुला हे सगळं दडपण आलं असेल. खरंच आता काय आता काय दोनच दिवस बाकी आहे, आपण दोघांचे वेगवेगळे मार्ग झाले, आपण दोघं एकमेकांसोबत नसलो की मग आपण कसं जगणार? तू माझ्याशिवाय कसं राहणार आहेस? बघ, तुला इतकं घाम आला आहे, तुझी तब्येत बरी नसते, तुझी इतकी सेवा कोण करेल? तुला तहान लागली हे मला कळतं, मी तुला पाणी आणून देतो, मग मी नसताना तुला पाणी कोण आणून देणार? ह्या गोष्टींचा विचार केला आहेस का तू? इथे दोघंही एकमेकांकडे फक्त पाहत असतात आणि दोघंही एकमेकांच्या पुढाकाराची वाट पाहत आहे. दोघंही पुढाकार घेत नाही. आता पुढे काय करायचं म्हणून अद्वैत कलाला विचारू लागतो. कला एक शब्दही बोलत नाही. बघता बघता ते रात्री घरी जातात. घरी जाऊनही याच गोष्टीचा विचार करतात. इथे आता अद्वैतने सांगितलं आहे की मला तुझ्यासोबत आयुष्य घालवायचे आणि कलाही म्हणते मलाही तुझ्यासोबत आयुष्य घालवायचे. तो म्हणतो मला तुझ्या हातची ब्लॅक टी आयुष्यभर प्यायची आहे, तेव्हा आपण दोघंजणं मिळून हे पेपर्स फाडून टाकूया. दोघेही त्या पेपर्सच्या चिंधड्या चिंधड्या काढतात आणि हवेमध्ये उडवून लावतात आणि एकमेकांच्या सोबत आता आयुष्य घालवायचं असा निर्णय त्यांनी घे आनंदाने घेतलेला आहे. चला तर मग पुढे जे काही होईल ते पाहण्यासाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, लाईक करायलाही विसरू नका, म्हणजे माझ्यापर्यंत तुमच्या चांगला आशीर्वाद पोचेल. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.